छत्रपती शिवाजी महाराजांचे पहिले सेनापती कोण याबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज माहिती पाहणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांचे पहिले सेनापती कोण याबद्दल बऱ्याच अफवा व मतभेद आहेत, पण आपण काही पुराव्यांच्या आधारे छत्रपती शिवाजी महाराजांचे पहिले सेनापती म्हणून नेताजी पालकर यांचा उल्लेख मुख्यतः केला जातो. नेताजी पालकर हे छत्रपती शिवाजी महाराजांचे पहिले प्रमुख सेनापती होते. त्यांचे पूर्ण नाव नेताजी पांडुरंग पालकर असे होते. त्यांचा जन्म इसवी सन सोळाशे वीसच्या सुमारास झाला व त्यांचा मृत्यू इसवी सन सोळाशे एक्क्याऐंशीमध्ये झाला अशी नोंद आहे. नेताजी पालकर हे शिवाजी महाराजांच्या स्वराज्य स्थापनेतील एक महत्त्वाचे योद्धे होते. त्यांना महाराजांनी सेनापती पदावर नेमले व ते मराठा साम्राज्याचे सैन्यप्रमुख म्हणून अनेक लढायांचे नेतृत्व करत असत. नेताजी पालकर यांनी मुघलांविरुद्ध अनेक लढाया केल्या. त्यांनी खानदेश, कोकण, विदर्भ भागात मोहिमाही राबवल्या. महाराजांच्या आदेशानुसार त्यांनी मालवा, गुजरात दिशेने स्वारी करून मोगलांच्या तळांवर हल्ले केले. त्यांच्या या कर्तृत्ववान व स्वराज्याप्रती असलेली कामगिरी पाहून महाराजांनी त्यांना सेनापती हे विशेष पद बहाल केले होते. दुर्दैवाने इसवी सन सोळाशे सहासष्टच्या सुमारास नेताजी पालकर हे मुघलांशी संघर्ष करत असताना औरंगजेबाच्या हाती सापडले व औरंगजेबाच्या दबावामुळे त्यांनी इस्लाम धर्म स्वीकारल्याची नोंद काही पुराव्यांमध्ये आढळते. त्यानंतर त्यांचे नाव बदलून महबूब खान असे ठेवले गेले. त्यानंतर काही वर्षे त्यांनी मोगल सैन्यात सेवा केली व पुढे महाराजांनी औरंगजेबाशी वाटाघाटी करून नेताजी पालकर यांना परत स्वराज्यात आणले. महाराजांच्या सहवासात परत आल्यानंतर त्यांनी पुन्हा हिंदू धर्म स्वीकारला. नेताजी पालकर हे छत्रपती शिवाजी महाराजांचे निष्ठावान सेनापती होते. त्यांच्या शौर्यामुळे आणि धोरणात्मक मोहिमांमुळे स्वराज्य विस्तारास मोठा हातभार लागला.